महाराष्ट्र राज्यात अनेक पुरातन वास्तू आहेत. अनेक वर्षांच्या इतिहासाच्या साक्षीदार असलेल्या या वास्तूंचे जतन होणे देखील तितकेच गरजेचे आहे. जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील मुरमा गावच्या परिसरात दगडी पायऱ्यांची ऐतिहासिक बारव आहे. तिचे संवर्धन आणि जतन करण्यात न आल्याने मोठी दुर्दशा झाली आहे. या बारवेचा जीर्णोद्धार व्हावा यासाठी गावकऱ्यांनी पुढाकार घेतला असून बारव संवर्धनाच्या कामास प्रारंभ झाला आहे. गावातील ही बारव शेकडो वर्ष जुनी आहे. या बारवेत बारामाही पाणी असायचे, परंतु त्याकडे लक्ष न दिल्याने ती नामशेष होण्याच्या मार्गावर होती. परंतु गावकऱ्यांच्या पुढाकाराने या बारवेचा जीर्णोद्धार होणार असल्याने या बारवेला पुन्हा एकदा गतवैभव प्राप्त होणार आहे.
मुरमा गावातील बारव महाराष्ट्र बारव मोहिमेच्या माध्यमातून या बारवेचं संवर्धन कार्य हाती घेतलेलं आहे. मुरमा गावातील प्रतिष्ठित सुदामबाप्पा मुकणे, श्यामनाना मुकणे, संभाजीराव मुकणे आणि गावकऱ्यांनी लोकसहभागातून ही बारव संवर्धन करण्यासाठी पुढाकार घेतलेला आहे आणि या बारवेच्या गाळमुक्तीच्या कामाला लवकरच सुरुवात होणार असून जिल्ह्यातील ही बारव गाळमुक्त होणारी पहिली बा बारव असणार आहे. आप जालना जिल्ह्यामध्ये तब्बल पन्नास बारवा असून काही बारवा आता शेवटच्या घटका मोजत आहे. नागरिकांनी तसेच विविध संस्थांनी जिल्ह्यातील या बारवा वाचवण्यासाठी या मोहिमेमध्ये सहभागी होण्याची आवश्यकता आहे. प्रशासनानं देखील अमृत टूमधून ज्या बारवांचं काम हाती घेतलेलं आहे त्या बारवांच्या कामांना प्रशासकीय मान्यता देऊन वर्क ऑर्डर करण्याची आवश्यकता आहे.
स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त जिल्ह्यातील बारवांचे संवर्धन करण्यासाठी अभियान हाती घेण्यात आलं आहे. मुरमा येथील या बारवेचं या अभियानांतर्गत संवर्धन होणार असून गावकऱ्यांनी या बारवेचा गाळ काढण्याचा संकल्प केला आहे. या ठिकाणी मुळाई देवीची पूजा अर्चा देखील केली जाते. त्यामुळे बारवेचा जीर्णो जीर्णोद्धार करण्यासाठी गावातील प्रत्येक नागरिक योगदान देण्यासाठी तयार आहे. शासनाच्या उपक्रमात गावकरी सहभागी होऊन श्रमदान करणार आहेत. या बारवेबरोबरच तीर्थपुरी, बाचेगाव, दहेगाव, पारडगाव आदी ठिकाणच्या बारवांचे देखील संवर्धन होणार आहे. राज्यात महाराष्ट्र बारव मोहिमेच्या माध्यमातून गावोगावी असलेल्या बारवांचे गुगल मॅपिंग झालेले असून विविध इंजिनिअरिंग कॉलेजच्या माध्यमातून बारवांचे स्केच तसेच मोजमाप देखील घेण्यात आलं आहे. या निमित्ताने बारवांची माहिती संकलित करून संवर्धनाच्या कामाला गती मिळेल.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मन की बातमध्ये महाराष्ट्र बारव मोहिमेचे कौतुक केले गेले आहे. महाराष्ट्र बारव बचाव मोहिमेअंतर्गत मुरमा येथील या ऐतिहासिक बारवेचं संवर्धन होणार असून पुन्हा एकदा या बारवेला गतवैभव प्राप्त होणार आहे. Narayan Kale, news eighteen Lokmat, Jalna.